घरात गेम खेळताना दिसलो की आई जाम रागवते, याने काय तुला पैसे मिळणार आहेत का, तुझं करिअर होणार आहे का, असं ऐकायला मिळतं. आता यावर तुम्ही आईला हमखास सांगू शकता की हो, याने करिअर सेट होऊ शकतं. आता मी हे ठामपणे म्हणण्याचं कारण काय आणि मुळात अचानक गेमबद्दल बोलण्याचं कारण काय, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील टॉप सात गेमर्सची घेतलेली भेट. गेमिंग क्षेत्रातील करिअरच्या संधी आणि एकूण गेमिंगबाबत जाणून घेण्यासाठी पंतप्रधानांनी ही भेट घेतली. तेव्हा भारत सरकार या क्षेत्राबद्दल किती आग्रही आहे हे दिसून येत आहे. म्हणून जाणून घेऊया की भारतातील गेमिंग इंडस्ट्री कशी आहे, गेमिंगमध्ये कोणकोणते करिअर ऑप्शन्स आहेत. गेमिंगचं नाव निघालं की अनेकांच्या डोळ्यांसमोर चायनीज ड्रामा येतो, कारण यात गेमिंगबद्दल खूप दाखवलं जातं. चीनमध्ये असंही गेमिंग कल्चर खूप मोठं आहे आणि तिथे प्रोफेशनली लोक या क्षेत्राकडे पाहतात. मोबाईल गेम्स, कम्प्युटर गेम्स जे आपण खेळतो ते मोस्टली चीन, अमेरिकेसारख्या देशांतील आहेत. पण याचा अर्थ असा नाही की भारतात करिअरसाठी गेमिंग हे क्षेत्र नाही. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण भारतीय गेमिंग इंडस्ट्री ही दरवर्षी सत्तावीस टक्क्यांनी वाढतीये. आपल्या देशात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लोक कुठला तरी गेम खेळत असल्याचा रिपोर्ट आहे आणि त्यामुळे करिअर म्हणून याकडे बघितलं जात आहे. सोपं उदाहरण सांगायचं तर लुडो किंग. लुडो किंग हा गेम विकास जयस्वाल या भारतीयानं बनवलाय. कोविड काळात या गेमनं पीक घेतला. दोन हजार वीस मध्ये कोविड दरम्यान या गेमनं एका वर्षात वीस मिलियन डॉलर छापले होते. तेव्हापासून ते आतापर्यंत या गेमची क्रेज कायम आहे. रोज अंदाजे पाच करोडपेक्षा जास्त लोक हा गेम खेळतात अशी माहिती आहे. इंडस्ट्री ट्रेंडच्या आधारे सांगायचं तर या बिझनेसमध्ये ज्यांना दोन ते तीन वर्षांचा अनुभव आहे आणि स्किल आहे असे लोक वर्षाला पाच ते सात लाख रुपये कमवू शकतात. फ्रीलान्सरसाठी सुद्धा भरपूर संधी आहेत. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रकल्पांच्या आधारे फ्रीलान्सर दरवर्षी दहा ते पंधरा लाख रुपये कमावू शकतात. शिवाय भारत सरकार सुद्धा आता या क्षेत्राबद्दल आग्रही झाल्यानं बरीच मदत होऊ शकते. दोन हजार तेवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात ए व्ही जी सी या नवीन टास्क फोर्सच्या स्थापनेची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली होती. ए व्ही जी सी म्हणजेच ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स, गेमिंग आणि कॉमिक या चार क्षेत्रातील जागतिक मागणी पूर्ण करण्यासाठी या नवीन टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली. यामुळे भारतीय गेमर्सना गेमिंग इंडस्ट्रीतील किमान पाच टक्के उद्योग शोधता येतील आणि दरवर्षी नवीन नोकऱ्या निर्माण करता येतील असं सांगण्यात आलंय. शिवाय आता तर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच गेमर्सची भेट घेतल्यानं अपेक्षा वाढल्या आहेत. तेव्हा पाहूयात की या क्षेत्रात कोणकोणत्या संधी आहेत.
पहिलं करिअर ऑप्शन आहे प्रोझ्युमर, म्हणजेच प्रोफेशनल कन्झ्युमर. भारतात असे अनेक गेमर्स आहेत की जे टुर्नामेंट खेळून, स्ट्रीमिंग करून, गेम रिव्ह्यू देऊन पैसे कमावतात. तुम्ही सुद्धा असं करू शकता, पण यासाठी तुम्हाला खूप कौशल्याची, प्रॅक्टिसची आणि संयमाची गरज आहे. एका गेमला समजून घेण्यासाठी साठ ते सत्तर तास हे गेमर्स देतात. त्यातील लहानातल्या लहान ट्रिक्स ते समजून घेतात. याद्वारेच ते टुर्नामेंट्समध्ये जातात, प्राईज जिंकतात. शिवाय स्ट्रीमिंग करून तरुणांना गेमबद्दल माहिती देतात, ते कसा खेळायचा हे सांगतात. यामुळेच अलीकडच्या काळात भारतात तरुणांचा गेमिंगकडे कल वाढल्याचा दिसतोय. दुसरा आहे गेमिंग डिझायनर. तुम्हाला जर स्टोरी टेलिंग आवडत असेल आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर व्हिज्युअली ती मांडू शकत असाल तर तुम्ही गेम डिझायनिंग करू शकतात. व्हिडिओ एडिटर किंवा ॲनिमेटर असाल तर तुम्हाला जास्त स्कोप आहे. कम्प्युटर सायन्स किंवा गेम डिझायनिंगमध्ये बॅचलर डिग्री घेऊन तुम्ही प्रोफेशनली यात उतरू शकतात. तिसरं आहे गेम डेव्हलपर. गेम डिझायनर गेमचा आराखडा मांडू शकतो, कॅरेक्टर्स उभे करू शकतो, पण त्याला फंक्शनल करण्यासाठी गेम डेव्हलपर किंवा प्रोग्रामरची गरज असते. डेव्हलपर हा गेमला खेळण्यायोग्य फॉर्मॅटमध्ये रूपांतरित करतो. तो गेम आणि डिझाईन सॉफ्टवेअरच्या वैशिष्ट्यांनुसार आणि कार्यक्षमतेनुसार कोड लिहितो. तेव्हा कोडिंग शिकू शकता. गेम प्रोग्रामिंग किंवा डेव्हलपमेंटमध्ये बॅचलर पदवीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. चौथा आहे गेम टेस्टर. गेम टेस्टर हे गेम खेळून त्याच्या गुणवत्तेची खात्री करतात. बग ओळखणं किंवा प्रोग्रामरना सुधारणा सुचवणं हे त्यांचं काम असतं. यासाठी कम्प्युटर सायन्समध्ये बी टेक, बी ईची पदवी घेऊन भारतीय टेस्टिंग बोर्ड किंवा त्याच्या लेवलला असलेल्या एखाद्या संस्थेतून तुम्ही व्यावसायिक प्रमाणपत्र घेऊ शकतात. पाचवा आहे डेटा ॲनालायझर. डेटा ॲनालायझर हे गेमिंगमधील बारकावे शोधतात, जसं की एखाद्या गेममध्ये कोणत्या लेव्हलपर्यंत साधारणतः लोक पोहोचतात, कुठे अडकतात, अशा गोष्टींच्या डेट्याच्या आधारे गेम अजून चांगला डेव्हलप करता येतो. त्यात नवीन लेवल ॲड करता येतात किंवा एखादी लेवल सोपी करणं, अवघड करणं गरजेचं आहे, हे सगळं त्यातून समजतं. कुठल्याही गेमच्या यशासाठी ऑडियन्सचं ॲनालायझिंग गरजेचं असतं. तेव्हा डेटा सायन्सचं प्रॉपर शिक्षण घेऊन तुम्ही गेमिंगमध्ये उतरू शकतात. आता याशिवाय audio engineer, translator, marketing professional अशांना सुद्धा गेमिंगमध्ये स्कोप आहे. सरकार या क्षेत्राला भारतात वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय कंपन्यासुद्धा भारतात इन्व्हेस्ट करायला, कोलॅबरेशन करायला तयार आहेत. तेव्हा गेमिंगमध्ये करिअर ऑप्शन आहे. गरज आहे ती फक्त कौशल्याची आणि ते दाखवता येण्याची, थोडीशी रिस्क घेण्याची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, कामाची वाटली का, किंवा एकंदरीत भारतात वाढणाऱ्या या गेमिंग इंडस्ट्रीबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच माहितीसाठी News eighteen lokmatला फॉलो करायला विसरू नका.